Chhatrapati शिवरायांचा सोहळा, 18 पगड जातींचा राजा, स्त्रियांचा रक्षण करता रयतेचे पालन करते छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. shivaji सिर्फ नाम ही नहीं तो है हिंदुस्तान के दैवत, संपूर्ण maharashtra के आन बान शान आणि अभिमान. chhatrapatishivajimaharaj की जय. vidarbha तील Wardha शहर सज्ज झालं महाराजांच्या उत्सवासाठी. सुरक्षाकर्मी पोलिसांना सलाम आणि maharashtra तील तमाम जनतेला 395व्या shivjanmotsav आच्या खूप खूप शुभेच्छा.
छातीनी दुश्मन गाडूनी आला माझा वाघ रे, कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.